आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपण सर्वजण यशाची स्वप्ने पाहतो. मोठं व्हायचं, नाव कमवायचं, काहीतरी मिळवायचं. पण हे सगळं मिळतं तरी कसं? कधी विचार केला आहे का? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या कृतीतून, आपल्या कष्टातून. आणि ह्याच कृतीचे महत्त्व सांगणारा माझा विषय आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. कठोर परिश्रम हीच यशाची गुरुकिल्ली आहे. साधारण बुद्धीचा माणूस सुद्धा असाधारण परिश्रमाने असाधारण कार्य करून दाखवू शकतो. ससा आणि कासवाची गोष्ट तर आपल्याला माहितीच आहे. निरंतर परिश्रम हेच कासवाच्या विजयाचे कारण आहे. कोणतेही काम केल्यानेच होते. जसे की आपल्याला पोहायला शिकायला असेल तर आधी पाण्यात उतरावंच लागतं. चालायला शिकताना आपण आधी पडतो, मगच उभं राहतो. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथे, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रतिश्यंती मुखे मृगा. कोणतेही काम केल्यानेच होते, केवळ मनोरथाने नाही. जसे की झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण काही आपोआप शिरत नाही, त्याला सुद्धा शिकारीसाठी कष्ट घ्यावे लागतात. हा देह पडला तरी चालेल, पण कार्य पूर्ण झालेच पाहिजे ह्या बाण्याने आपण कामास लागले पाहिजे. मित्रांनो, अपयश म्हणजे शेवट नाही, तर पुढच्या यशाची पायरी आहे. ज्यांनी इतिहास घडवला त्यांनी आधी प्रयत्न केले, मगच परिणाम मिळवला. आजचा अभ्यास, आजचा छोटा प्रयत्न हेच उद्याच्या यशाचा पाया आहे. शेवटी एवढंच सांगू इच्छितो, स्वप्न पहा, थांबूही नका, घाबरू नका, कारण केल्यानेच होतं आणि यशासाठी आधी केलेचीच पाहिजे. धन्यवाद.